देगलूर शहरामध्ये अनेक ग्रामीण भागात पूरग्रस्तमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाले. त्यानिमित्त अनेक वीज बिल, वाढीव वीज बिल येत आहे. तसेच शेतकऱ्यांचे प्रचंड शेतीचं नुकसान झाले. त्या निमित्तानं आज देगलूर शहरामध्ये मोगलाजी यांना श्रीशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेकांनी आज तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आलं. आणि नेमकं हे प्रकरण कसं निवेदन आहे ते आपण पाहू शकता. मोगलाजी यांना नेमकं हे प्रकरण जे आहे ते कशाबद्दल निवेदन देण्यात आलं आहे आणि किस लिए दिए मीरा भाई और क्या मागण्या है आपके?
सबसे पहले तो अठारह तारीख को जो मुखेड देगलूर में जो ढगफुटी हुई थी, उसके संदर्भ में जो पानी आया था देगलूर देगलूर तालुके के अंदर पूरा, तो देगलूर तालु देगलूर तालुका तो पूरा डूब ही गया था. उसके साथ में जो है ना तुम्हारे जो तेलंगाना का जो पानी आया हमारा निजाम सागर तालाब का, उसलिए जो है ना पूरे शेतकरियों का बहुत बड़ा नुकसान हुआ उसके अंदर. तो शेतकरियों का जो है ना सौ टक्के जमीन का पूरा नुकसान हुआ, खेती पूरी कंप्लीट खराब हो गई, सोयाबीन गया, तुअर गई, मूंग गई, उड़ीद गई, गन्ना गया, मौज गया, सभी का नुकसान हुआ. जो हमारे नदी काट के जितने भी गांव है उसके अंदर टोटली पूरा कंप्लीट नुकसान हुआ. तो हमारे आज ये हमारे निवेदन के निवेदन के माध्यम से कांग्रेस पार्टी की तरफ से हमारी मांगनी ये है कि दो लाख रुपए जो है ना एकरी दो लाख रुपए देना गवर्नमेंट हमारे को एक, एकरी.
मागण्या क्या है आपके?
और जिसमें जमीन कट गई, जमीन जैसे नदी की नदी काट की जो जमीन थी जमीन कट गई, उसका भी मुआवजा देना हमारे को. जिस तरीके से हमारे पाइपलाइन चलेगी, मोटर चले गए, पानी के पाइपलाइन चले गए, इसका हमको मुआवजा देना. इसी जन, जानवर जो बह के चले गए उसका हमको मुआवजा देना, ये हमारी मांगनी है आज की. और दूसरी मांगनी ये है कि देगलूर शहर के अंदर जो तुम्हारे लाइट ऑफिस है, करंट ऑफिस है, एम एस ई बी, तो वो जो है ना तुम्हारे अभी बिल के नाम पर पहले आज से साल भर पहले जो आदमी का बिल पाँच सौ आता था, आज वो आदमी का बिल पाँच हजार रुपये आ रहा. और वो लाइट के उसके स्मार्ट मीटर बैठाने के वास्ते जो है ना उन्होंने कोशिश कर रहे. तो हमारा विरोध है उसके ऊपर कि स्मार्ट मीटर बैठाना नहीं. और लाइट ऑफिस का जो मनमानी कारोबार चल रहा है, यहाँ पे लोगों की जो लूट चल रही है, गरीब लोगों के जो पैसे जो निकाल रहे हैं लाइट ऑफिस वाले, उसको रोकने के लिए हम ये निवेदन दिए. और दूसरा निवेदन हमारा हमारे और एक इसमें मांगनी ये है कि देगलूर शहर के अंदर जितने भी जो आवारा कुत्ते हैं, जो लोग लोगों को जो तकलीफ दे रहे घरों में, वो वो कुत्तों का जो है ना सरकार के सरकार की जो गाइडलाइंस है वो हिसाब से जो है ना उनको कहीं तो बंद कर, कहीं तो अपना एक उनके उनको सेंटर बना के उनको आ, आ, बंद करने के लिए कोशिश करना उनके लिए.
वानखेडे साहेब काय सांगाल? सुभाष अल्लापूरकर वानखेडे अनेक आपल्यासोबत जोडले गेले. वान- काय सांगाल की सुभाष अल्लापूर साहेब आज मागण्या संदर्भात आपण निवेदन देण्यात आलं आहे.
परवा अठरा तारखेच्या पावसामुळं ढगफुटीमुळं अतिशय मोठा पाऊस होऊन देगलूर तालुका व शहरातील सर्व शेतातील आलेले हाताला आलेले पीक हे नापीक झालेले आहे. शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आज खूप मोठ्या अडचणीत आलेला आहे. त्यामुळं आमचे काँग्रेसचे नेते आदरणीय राहुल गांधी आणि देगलूर तालुका नेता मोगलाजी अण्णा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शेतकऱ्याला तात्काळ पंचनामे करून तात्काळ मोबदला देण्यात यावा यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात देण्यासाठी आलेले आहोत.
कांग्रेस कमेटी.
गेले आठ ते दहा दिवसापासून शेतकरी नापीक होऊन शेतकरी शेतामध्ये रडत असताना तिथली सरकार त्याचे गांभीर्य दखल घेत नाही. नुसते पंचनामे करून काय होणार आहे? पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत करण्याबद्दल सरकार जाहीर करावं आणि नुसतं जी आर काढून शेतकऱ्याचं पोट भरणार नाही.
आर्थिक मदत.
आज मूग हाताला आलेले गेलं, लेकरं बाळं शिकायला आहेत, त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. असं असताना शासन वेगळंच काहीतरी लोकांना दाखवून शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम सातत्याने करत आहे. म्हणून राहुल राहुल आदरणीय राहुलजीच्या गांधी गांधी यांच्या नेतृत्वाखाली तमाम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे जर निवेदन तात्काळ गांभीर्यानं नाही घेतलं तर याचं रूपांतर आम्ही मोर्चामध्ये करणार आहोत, असं निवेदन देण्यासाठी आम्ही मोगलाजी अण्णा शिरशिटावर यांच्या नेतृत्वाखाली आज तहसीलदारकडे निवेदन देण्यात आलेलं आहे.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत, ते मागण्या जर मान्य झाल्या नाही तर त्यांच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करण्यात येईल असे काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता यांच्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरावर मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, Degloor, Nanded. Degloor शहरामध्ये आपण पाहू शकता की जे मागण्या आहेत, मीरामोदी साहेब काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज एक निवेदन देगलूरचे अभियंता यांना देण्यात आलं होतं. नेमकं अभियंता आपल्यासोबत जोडले गेले. सर, नेमकं प्रकरण अनेक गोरगरिबाची समस्या, शेतकऱ्यांची समस्या, अनेक वाढीव बिल येत आहे, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
जे काही ज्या काही तक्रारी माझ्यापर्यंत प्राप्त होत आहेत किंवा वाढीव बिल देगलूर शहरामध्ये ज्याही लोकांना आलेले आहेत ते सगळ्यांचे बिल करेक्ट बिल करून देऊ आम्ही, त्यांच्या वापराप्रमाणे बिल करून देऊ आणि कोणावरही अन्याय होणार नाही ह्याची महावितरणतर्फे मी काळजी घेईल, एवढं मी तुम्हाला ग्राहक देतो.
अनेक ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर सर नुकसान झालं आहे, बळीराजा संकटात आला आहे आणि त्यांचे सुद्धा आज ग्रामीण भागात अनेक समस्या आहे बिल बिल बाबत.
जे काही बिलाच्या समस्या असतील महावितरणतर्फे कुणावरही अन्याय होणार नाही ह्याची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे, ते मी व्यवस्थितपणे चोख पार पाडेल, एवढं मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो.
जसं की अभियंता साहेब यांनी यांच्या कार्यालयामध्ये आज आपण मोठ्या प्रमाणात पाहू शकता की.
झालेल्या चुकीसाठी जबाबदार कोण, ती जबाबदारी कोण?